पुण्यातलं जैन बोर्डिंग प्रकरण आणि समीर पाटील यांनी रवींद्र धंगेकरांना कोर्टामध्ये हजर राहण्याचं समन जे आहे ते कोर्टानं पाठवलेलं आहे. हीच केस जी आहे ते स्वतः कायदेतज्ञ असीम सरोदे जे आहेत ते रवींद्र धंगेकरांची केस लढणार आहेत. जैन बोर्डिंग प्रकरण असेल किंवा मग समीर पाटलांचं प्रकरण, असीम सरोदे तुमची केस लढणार आहेत. काय काय तुमच्याकडून प्रक्रिया केली जाणार?
नाही, ह्याच्यामध्ये जैन बोर्ड जे आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करतोय. पण परंतु पहिली जी माझ्यावर एक नोटीस पाठवली होती समीर पाटील जो मोकामधला गुन्हेगार आहे आणि त्याचं जो काय विषय आहे त्यावेळेला पहिल्यांदा तो कोर्टात जाणार आहे असं तुमच्या माध्यमांशी बोलला. त्या पहिल्याच मिनिटाला मला असीम सरोदे साहेबांचा फोन आला की धंगेकर, मी तुमची ही सगळी लढाई, मी तुमच्या लढाईत मी आहे. म्हणजे त्यांनी एक पाठिंबा दिला, म्हणजे तो व्यवसायाचा भाग नाही आहे, पण ते आमचे एक पुणेकर म्हणून लढतोय मी आणि ते बी पुणेकर आहेत आणि त्यामुळे पुण्याच्या चुकीच्या पद्धतीने जर एखाद्या कार्यकर्त्यावर कुठंतरी चुकीच्या पद्धतीने मांडणी करून त्याला काय त्रास होता कामा नये किंवा जे कोर्टामध्ये काय ॲलिगेशन होऊ नये म्हणून एक वकील म्हणून त्यांनी पहिलं पाऊल टाकलं आणि त्यांच्याबरोबर अनेक माझे वकील मित्र आहेत, पण त्यांनी जाहीर आले, म्हणजे असं नाही की लपून नाही आले, जाहीर आले की मी रवी धंगेकरांना पाठिंबा, त्यांचा आदर करणं हे माझं कर्तव्य. शेवटी ते सामाजिक जीवनामध्ये काम करताना त्यांची भूमिका काय आहे त्याच्यापेक्षा माझ्यासाठी काय भूमिका आहे ही महत्त्वाची आहे. आणि एखादा गुन्हेगार जर अशा पद्धतीने अंगावर येत असेल आणि गुन्हेगार जर एवढा परिपक्व असेल तर मग कुठंतरी एक पाऊल सामाजिक भावनेतून त्यांनी टाकून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी पाठिंबा दिला. आज मी तुमच्याकडनं ऐकलं की मला समन्स येणार आहे, आलं आहे, पण ना अजून काय आलं नाही, पण ती चर्चा त्यांनी मला आज त्यांनी होऊन फोन केला म्हणून त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे की आपल्यासाठी कोणतरी पुणेकर एक रस्त्यावर येतोय आणि आपल्याला मदत करतोय म्हणून त्यांच्या आज आम्ही भेट घेतलेली आणि त्यांना मी भेटायला आलो. त्यांच्या माध्यमातून जे काय मला पुढं भविष्यात सामाजिक जीवनामध्ये काय अडचण येतील, एक चांगले वकील म्हणून समाजात काम करणारा वकील म्हणून ज्यांचं नाव आहे त्यांच्याकडे माझा मी सल्ला घ्यायला आलो.
तुम्ही समीर पाटलांच्या प्रकरणामध्ये याआधी सांगितलं होतं की पुण्यातल्या गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये रवींद्र धंगेकर आवाज उठवत आहेत. मी त्यांची केस आमची वकिलांची फौज जी आहे कोर्टामध्ये लढायला तयार आहे. पुणेकरांसाठी तुम्ही हे करताय?
काय काय झालं आहे आता, रवींद्र धंगेकर म्हणजेच पुणेकर अशी एक व्याख्या प्रस्थापित झालेली आहे. कारण की पुणेकरांचा स्वभाव गुन्हेगारीचा नाही, पुणेकरांना दादागिरी मान्य नाही आणि भ्रष्टाचारावर सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते मान्य नाही. पण जे राजकीय नेते माथी मारण्यात आलेले आहेत त्यांनी जी संघटित राजकीय भ्रष्टाचार ची भूमिका सातत्याने घेतलेली आहे, त्याच्या विरोधात कोणीच उभं राहत नव्हतं. सगळे राजकीय पक्ष विखुरलेले आहेत असं वाटत होतं, तर रवींद्र धंगेकर हे दंड थोपटून त्याच्या विरुद्ध उभे राहिले आणि त्यामुळे प्रत्येक पुणेकरांना असं वाटतं की आपण रवींद्र धंगेकर यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, एवढंच नाही तर आपण रवींद्र धंगेकरच आहोत असं त्यांना आता वाटते. ही खूपच मोठी उपलब्धी आहे असं मला वाटते आणि असं परिवर्तनाची एक चळवळ रवींद्र धंगेकर यांनी सुरू केली आहे, त्यामुळे कायदेविषयक पाठिंबा आमचा त्यांना नेहमीसाठीच आहे.
कोर्टात कशी तुम्ही केस लढणार? बरं, त्यांच्यावरती 50 कोटीचा मानहानीचा दावा दाखल केलेला आहे, कोर्टामध्ये कशी मग केस लढणार?
ज्यांनी कोणी मानहानीचा दावा दाखल केला असेल त्याच्याबद्दलची काही नोटीस आली किंवा समन्स आला, त्याचे कागदपत्र आले, त्याचा अभ्यास करता येईल. परंतु मानहानीच्या दाव्यामध्ये मानहानीचा दावा करणाऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा आपण म्हणतो की आमची बेइज्जती झालेली आहे तर त्या माणसाला त्याची इज्जत काय हे आधी सिद्ध करावं लागतं. आणि त्याची पत समाजातली प्रतिष्ठा ही सिद्ध केल्यानंतर या प्रतिष्ठेचं हनन झालेलं आहे हेच त्यांना सिद्ध करावं लागतं. त्याच्यामुळे सगळी जबाबदारी त्यांच्यावर असते. असं अब्रू नुकसानीचा दावा करणं, 50 कोटी मागणं, काही पण मागणं हे राजकीय दृष्टिकोनातून एक बातमी करण्यासाठी ठीक आहे, परंतु अशी कोणतीही केस रवींद्र धंगेकर यांच्यावर होऊ शकत नाही, केली तर ती टिकू शकणार नाही.
बरं, जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये तुम्ही आवाज उठवताय, ते असं म्हणतात की मानहानीचा अब्रुनुकसानीचा दावा टिकणार नाही. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये तुम्ही पुढची कायदेशीर लढाई कशी लढणार आहात? आता सध्या गोखले कंस्ट्रक्शननं माघार घेतलेला आहे, हा विषय संपलाय का?
नाही नाही, विषय बघा, चोरी झालेली, माल रिकव्हरी होतोय, पण चोराचं काय करायचं हा परत मुद्दा राहतोच आहे. आणि मग जर हा मुद्दा जर समाजामध्ये ज्या पद्धतीनं गतिमान व्यवहार झाला, ह्या बँकेत पैसे कुठले आले, मग काळा धन म्हणजे काळं पैसे गोरे करण्याची ही बँक ही काय मशीन आहे का, हे शोधलं पाहिजे. ज्या धर्मदायित्वाने ह्याच्यामध्ये जो निकाल दिला आणि त्यांनीच हा निकाल मागं घेतला, म्हणजे ह्याच्यामध्ये एकतर पहिली गोष्ट मला काय कायद्याची भाषा कळत नाही, पण एखाद्याने दिलेला निर्णय त्याला अधिकार आहे का परत घ्यायचा? मग जर दिला असेल तर मग तो चूक दिलाय, मग त्याची चुकीला माफी नाही ना. शेवटी हा देश संविधानावर चालतो, कायद्यावर चालतो. आणि मग बँकेत पैसे कुठून आले, मग त्या बँकेतले काय लोकांचे या गोखले बिल्डर, बडेकर बिल्डरचे काय संबंध आहेत का, त्याची माहिती आता घ्यावी लागेल. आणि हे सगळं करत असताना मग रजिस्टरने काय केलं, त्याचे कसे काय तुम्ही नोंद केल्या, त्या नोंद लगेच कशा आल्या, आणि सगळ्यात सर्च झाला नाही, सर्च नाही झाला तेवढी रक्कम आपण बँक कशी काय देते, मग बँकेमध्ये इंटरेस्ट कोणाचा आहे, या बँकेचे नियम काय आहेत, मग ह्या बँकेमध्ये त्यांना किती पैसे अलॉट करायची त्यांना परवानगी, हे सगळं बोगस. आणि हे सगळं आता शेवटी न्यायालयात गेलं पाहिजे, ह्याची चौकशी करा म्हणून आम्ही शाह साहेबांना पत्र देणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना देणार आहे.
मग कुठं आता हे कोर्टात घेऊन जाणार सर?
आणि हे पत्र दिलं तर नाही ऐकलं तर शेवटी आपल्याला कोर्टाची दारं ठोठवायलाच लागणार आहे. त्यासाठी सल्ला आता आम्ही त्याच्यावर मी सरोदे साहेब अनेक आमचे मित्र सर्वच पुणेकर आमच्याबरोबर काम करतात, पण त्याच्यामुळे त्यांची टीम आहे, आमची माझे मित्र परिवार आहे, पण खऱ्या अर्थाने त्यांनी प्रेसमध्ये आले, म्हणजे छाती ठोकमध्ये आले, म्हणजे वाघासारखे माझ्या मागं आले, म्हणजे त्यांचं म्हणजे अभिनंदन करतो. कारण शेवटी एवढ्या मोठ्या संस्थेच्या विरुद्ध, एवढ्या मोठ्या बिल्डर लॉबीच्या विरुद्ध लढणं सोपं नाही. म्हणजे
कोणाकोणाच्या विरोधात मग तक्रार असेल जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये? आता गोखले कंस्ट्रक्शननं माघार घेतलेली आहे, याच्यामध्ये कोण कोण दोषी आहे असं वाटतं की जे खालपासून वरपर्यंत हे सगळं प्रकरण आहे?
ह्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांच्यावर पाच धर्मदाय आयुक्तांपर्यंत जे जे याच्यामध्ये सापडतील त्याच्यावर कार्य झाले पाहिजे. याची चौकशी झाली, उच्च स्तरावर चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीतून जे काय आहे ते तुम्हाला करावंच लागेल. कारण शेवटी आपल्याला देशामध्ये सत्ता आज आहे उद्या नाही आहे, पण कधीतरी सत्ता बदलल्यानंतर बी हा विषय बाहेर येतोच. आणि याच्यामध्ये प्रचंड गैरव्यवहार झालेला आहे आणि बडेकर आणि गोखले बिल्डरांची ऑडिट केलं पाहिजे. आजपर्यंत जिथं जिथं कामं झालीत तिथं ऑडिट झालं पाहिजे. त्या ऑडिटमध्ये सगळाच भ्रष्टाचार आहे, सगळीच ही यंत्रणा त्यांनी वेठीस धरलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला आता जर त्या गोखले आणि बिल्डरांनी त्यांनीच स्वतः ऑडिटची मागणी केली पाहिजे, आम्ही स्वच्छ आहोत आणि आम्ही चांगलं काम करतो तर आम्हाला त्याचं समाधान वाटेल, नाहीतर मग आम्हाला न्यायालयाची दरवाजा ठोठावला
म्हणजे तुम्ही त्याची तयारी केली आहे की कोर्टामध्ये केस?
चालू आहे, त्याचीच मी आता चर्चा करणार आहे. असीम सरोदे साहेब आहेत, पण पहिला आमचा तो कोण तो मोकातला कोण गुन्हेगार आहे त्याच्याबद्दल जरा बोलतो मी, ती जरा
जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं का, किंवा कायदेशीररित्या फसवणूक झाली आहे किंवा कागदपत्रांची अफरातफर झाली?
पण कसं आहे की ठरवून आणि नियोजनबद्ध पद्धतीने जो भ्रष्टाचार होत असतो तो बरेचदा बुद्धी असलेले लोक करतात आणि त्यामुळे तो अत्यंत व्हाईट कॉलर क्राईम अशा स्वरूपाचा आहे. तर पांढरपेशा लोकांनी केलेला भ्रष्टाचार जो आहे तो उघड करणं आणि उघडकीस आणणं हे दोन्ही गोष्टी कठीण असतात, त्या अनायसे उघड झालेल्या आहेत. जैन बोर्डिंगच्या संदर्भात आता जरी गोखले बिल्डरनी माघार घेतलेली असली, त्यांनी सांगितलं की आमचा व्यवहार आम्हाला रद्द करायचा आहे, तरी मला असं वाटते की सातबारावर जोपर्यंत किंवा लँड रेकॉर्डवर जोपर्यंत जैन बोर्डिंगचं नाव परत लागत नाही तोपर्यंत ती लढाई संपली असं समजण्यात काही गरज नाही, तसं समजणं हे धोकादायक ठरेल. दुसरी गोष्ट, जे 540 का 520 कोटी काहीतरी त्यांनी व्यवहारापोटी दिले होते म्हणतात, तर माझं गोखले बिल्डर असतील किंवा त्यांच्या मागे जे असतील 230 कोटी, 230 कोटी जे दिलेले होते ते गोखले बिल्डर आणि त्यांच्या मागे पुढे असलेले सगळे लोक त्यांना सपोर्ट करणे, त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी ते जैन बोर्डिंगलाच दान द्यावे आणि त्याच्यातून एक चांगलं अजून वसतिगृह तिथे उभं राहील, मुलांच्या शिक्षणाची कायमस्वरूपी सोय होईल, असं त्यांनी प्रायश्चित्त म्हणून करावं.
230 कोटी
आता या सगळ्या प्रकरणामध्ये किती दिवसांमध्ये सगळी कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? म्हणजे गोखले कंस्ट्रक्शननं फक्त माघार घेतलेली आहे, धर्मादाय आयुक्तांसमोर सुनावणी आहे, धर्मादाय आयुक्त म्हटले की आमच्या प्रकरणामध्ये बदनामी होती, तुम्हाला खरंच वाटतं धर्मादाय आयुक्तांची बदनामी होती?
नाही, पण याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो प्रामुख्यानं जे झालं ते भ्रष्टाचार जो झाला तो हां हां भ्रष्टाचार झाला तो झालाच, आणि ज्यांनी केला हां आहे बघा, तर बघा ते वकील आहेत बघा तिकडे, ते बी बरोबर आहेत. हां, तर या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीनं हा गतिमान व्यवहार झाला ह्याच्यामध्ये संशयाची सोयी ही सगळी ही धर्मदाय आयुक्तांच्यापर्यंत पोहोचते आणि धर्मदायक ह्याच्यामध्ये डिफॉल्टर आहे ती वस्तुस्थिती आहे, कारण त्यांनी दिलेला निर्णय तेच मागे घेतात. मग ते का मागे घेतात? तर तुम्हाला एखाद्या संस्थेने जर एखादा निर्णय दिला तर त्याच्या वरिष्ठांनी ह्याची चौकशी केली पाहिजे आणि चौकशी होत नाही. आता मिटवा मिटवी चोरी झालेली आहे, चोरीचा माल रिकवर होतो तो बी झाला, गुन्हेगार कुठे?
धंगेकर चोरांपर्यंत पोहोचतील का?
मग मी तेच बोलतो, गुन्हेगार कुठे आहेत? गुन्हेगारांचा शोध झाला पाहिजे आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.
आता आपण पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये जे आहे ती कारवाई व्हावी. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये चोरी झालेली आहे आणि चोरीचा माल रिकवर केला जातोय, मात्र ज्या प्रकरणामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा अशा पद्धतीची मागणी रवींद्र धंगेकरांनी केल्याचं पाहायला मिळते. Camera person Pramod Soni, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.